आम्ही भूसंपादनाला स्थगिती दिली. आम्ही काल काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर विश्वजित कदम आणि खासदार विशाल दादा यांच्या सूचनेवरून बैठक घेतली आणि त्या ठिकाणी तुम्हा सर्व ही जे शक्तीपीठ जो रद्द करण्याकरता शेतकरी कृती समिती आहे त्याला जाहीर पाठिंबा आज या ठिकाणी आम्ही काल व्यक्त केला आणि आमचे नेते इथं या ठिकाणी उपस्थित झाले. काल परवा दिवशी या राज्यातले मंत्री चंद्रकांत दादा म्हणतात आम्ही स्थगिती दिली आहे, आता आंदोलन करणाऱ्याने नाटकं थांबवावी. नाटकं बनतं का आम्हाला? आंदोलन शेतकऱ्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. इथं आमचा उमेश शेडके, राजेश शेडके, दुष्ण त्यांना विचारा, त्यांची शेती ही या प्रकल्पाखाली गेल्यानंतर त्यांना एक गुंठाही शेती राहणार नाही. तिसरी गोष्ट आहे, कर्नाळ पद्माळ असेल, सांगलवाडी असतील, या रस्त्यामुळं, त्या भरावामुळं या तिन्ही शहरामध्ये महापुराचं नव्हे तर तिथं जेव्हा अतिवृष्टी होईल तिथं ही तिन्ही गावं पाण्याखाली जाण्याची भीती आहे. तिथला शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त होणार आहे. केवळ 1200 एकरचा हिशोब इथं देऊ नका, सांगू नका. या ठिकाणी त्याबरोबर पाण्यानं आणि महापुरानं उद्ध्वस्त होणाऱ्या शेतीचा विचार करा. काल मुख्यमंत्री म्हणतायत एकीकडे भूसंपादनाला स्थगिती दिला म्हणताय आणि काल तुम्ही म्हणताय याचं आम्ही फेर सर्वेक्षण करू, मार्ग बदलू. अरे मार्ग बदलू का? कुठेतरी तो शेतकरी असणार आहे ना, तिथेही बागायत शेती असणार आहे. तुम्ही मार्ग बदलू अशी भाषा नको. तिथं विरोधी पक्षाचे खासदार आले, तिथले आणखी नेते आलेले आहेत, आम्ही जरूर स्वागत करू पाठिंबा देण्यासाठी. परंतु आमचं म्हणणं आहे आता इथं एक बोलून तिथं दुसरं बोलू नका. इथं आमचे आमदार आहेत डॉक्टर विश्वजित कदम यांनी सर्व तुम्हाला वाटत असेल तर सर्व पक्षातल्या आमदार खासदारांना आमच्या जिल्ह्यातल्या सहित आणि कोल्हापूर असेल तिथं बंटी पाटील साहेबांनी मोठा मोर्चा घेतला. आता कोल्हापूर सांगली हळूहळू हे लोन सगळं पेटत जाणार आहे. आमच्या खासदार विशालदादांनी संसदेमध्ये हा प्रश्न लावून धरावा, कारण केंद्राचाही त्यामध्ये थोडाफार संबंध येतो निधीच्या बाबतीमध्ये असेल. त्यामुळं त्या ठिकाणी या दोन्ही पातळीवरती आपल्याला लढा द्यावा लागेल, कारण एक मोठ्या प्रमाणामध्ये आता शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे आणि अशा प्रकारचे मोठे 85,000 कोटी तुम्ही खर्च करताय. सांगली जिल्ह्याला आज विमानतळ नाही, ड्रायपोर्टचा प्रश्न भिजत ठेवलाय, MIDC ला अतिरिक्त जागा नाही, त्यामध्ये पैसे घाला म्हणजे अनेक उद्योगधंदे, अनेक विकास त्या ठिकाणी उभा राहतील. आमचा कुठेही विकासाला विरोध नाही, परंतु आता असे रस्ते बांधणं, चुकीचे बांधणं आणि ज्याला मागणी नाही ज्या ठिकाणी त्या मागणीचे रस्ते त्या ठिकाणी प्रकल्प असं जाहीर करणं हे पूर्ण चुकीचं आहे. अधिसूचना रद्द होत नाही प्रवीण भैया, तोपर्यंत आपल्याला हा लढा चालू ठेवायला लागेल. हे सरकार फसवं सरकार आहे, बोलतं एक करतं एक. परंतु येत्या अधिवेशनामध्ये मी सर्व आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या नेत्यांना विनंती करेन, विश्वजित कदम साहेब, तुम्ही सर्वांनी ताकदीनं हा प्रश्न मांडा. या ठिकाणी काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी जाहीर केले, महाविकास आघाडीचं सरकार जर का राज्यामध्ये 2024 ला तुम्ही सत्तेवर आणलं तर पहिला निर्णय शक्तीपीठाचा मार्ग रद्द करण्याचा आमचं सरकार घेईल. अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या पाठीमागे असणार आमचं हे सरकार आहे. मी या ठिकाणी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.